जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. वक्फ बिल सुधारणा याच्यासाठी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काय खडाजंगी चाललेली आहे. संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांनी स्पष्ट शब्दामध्ये या वक्फ बोर्डाच्या सुधारणा बिलाची चिकित्सा केली आणि विचारलं की बाबा याची काय आवश्यकता आहे, याची चिकित्सा झाली पाहिजे, हे बिल का आणलं जातं आहे आणि कुठल्याही समाजाच्या घटकावर अन्याय होऊ नये अशी त्यांनी मागणी केली.
ऐसा क्या हुआ है वक्फ बोर्ड में कि अभी आपको ये बिल लाना है? Sir, we object. Please withdraw this bill. Let's have more detailed discussions. There are committees which are forming. Let's discuss it and only then bring a bill which is fair and which is just in this country, because in this constitution every citizen matter and counts. That's what rightfully is given to every citizen, sir. Thank you.
तशीच त्याच पद्धतीची मागणी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केली. आता जे लोक सुधारणावादी आहेत, पुरोगामी विचारांचे आहेत आणि प्रगतिशील विचारांचे आहेत, ती लोक राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये आहेत असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण की आमची प्रसारमाध्यमं, मराठी प्रसारमाध्यमं, आमची समाजमाध्यमं, आमचे विचारवंत, लेखक, कवी, दिग्दर्शक सर्व काही जे आपल्या महाराष्ट्रामधले आहेत ते अशा पद्धतीनेच आम्हाला दाखवत आलेले आहेत की सगळी जी सुधारणावादी आणि पुरोगामी विचारसरणी आहे ती केवळ यांच्याकडे आहे, म्हणजे महाविकास आघाडीकडे आहे. तर ही महाविकास आघाडी त्यांच्या मते वक्फ बोर्डची आवश्यकता, या सुधारणा बिलाची आवश्यकता नाही आहे. ज्या पद्धतीने सुप्रियाताई सुळे अशी मांडणी करतात की लव जिहाद काय असते, मुझे तो सिर्फ लव पता है और जिहाद पता है, ये लव जिहाद क्या है मुझे नहीं पता. काही लोक बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतायत की त्यांनी केलेल्या हत्या किंवा त्यांनी केलेली छेडखानी किंवा त्यांनी जेही काही केलं ते एक धार्मिक कृत्य होतं, त्यांच्या मजहबने त्यांना सांगितलंय, अशा पद्धतीचे कित्येक कन्फेशन उपलब्ध आहेत. कित्येक मुली चेहऱ्याला बांधून तर काही चेहरा घेऊन पुढे आल्यात. आम्हाला धर्मांतरणासाठी बळजबरी केल्या गेली. लग्नाच्या पूर्वी मला हा अशफाक आहे का अरुण आहे माहिती नव्हतं, लग्नानंतर मला हे माहिती पडलं. माझा भूलथापा दिल्या गेला, माझी फसवणूक केल्या गेली. धर्मांतरणाच्या बळजबरीपासून ते बलात्कारापर्यंत अनेक लोकांकडून. मंचरची आताची अलीकडची एक केस आपण बघितली असेल की ती एक घाबरलेली मुलगी जी तिच्या स्वतःच्या आईवडिलांना सुद्धा ओळखत नाहीये, तिला बघून रडायला येतं. कित्येक जणांनी मला बोलून दाखवलं. त्या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष तिथे गेलेल्या लोकांनी मला सांगितलं की ती मुलगी बघितली आणि आम्हाला रडायला आलं.
इतक्या शेकडो तरुणींच्या, तशा तर हजारो लाखो तरुणींच्या, पण एवढ्या शेकडो तरुणींच्या ज्या केस उजागर झाल्या, त्या तरुणी ज्या नावासहित आपल्याला माहिती आहे की 3 वर्षाच्या मुलीवर ते ट्विंकल शर्मा असो, हिना तलरेजा असो किंवा कित्येक सारे अजूनही नावं आहेत, किंवा परिहार असो नागपूरची, ह्या एवढ्या सगळे प्रकरणं समोर असून आमच्या सुप्रियाताईंना कल्पना नाही आहे की बाबा लव क्या होता है, लव जिहाद क्या होता है. मुझे लव पता है और जिहाद पता है, लव जिहाद मुझे पता नहीं है. जे मी नेहमी म्हणतो की मांजर डोळे झाकून दूध पिते तर तिला असं वाटतं की आपल्याकडे कोणी बघत नाही. हे जे डोळे झाकून दूध पिणाऱ्या ह्याच्या मांजरी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या किंवा उजव्या विचार डाव्या विचारसरणीच्या किंवा पुरोगामी सुधारणावादी ही जी लोकं आहेत, त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीसुद्धा येते की जेव्हा ही लव जिहादसारखा, लँड जिहादसारखा विषय येतो तेव्हा ही लोकं पाल झटकल्यासारखा हा मुद्दा झटकतात आणि असं काहीही एक गोष्ट अस्तित्वात नाही हे समाजामध्ये ताकदीने येऊन पुढे सांगतात. मग बिहारच्या पटनामध्ये अख्खं गाव वक्फ बोर्ड ताब्यात घेतं. माझ्या काही जवळच्या मित्रांवर 12 लोकांवर केसेस टाकल्या ह्याच अशाच प्रकरणामध्ये. 30 एकर जागा मंदिराची वक्फ बोर्डाने हडप केली. प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने भारताच्या कानाकोपऱ्यांमध्ये वक्फ बोर्ड अख्ख्या गावावर, तामिळनाडूमध्ये अख्ख्या गावावर मंदिरासहित त्यांनी दावा केला. कानिफनाथाच्या मढीवर आपल्या सगळ्यांना माहीत असेल वक्फ बोर्डाने दावा टाकलेला आहे की हे जमीन आमची आहे, ही जागा आमची आहे. वृत्तपत्रांमध्ये याच्या बातम्या आहेत, हे प्रकरणं घडलेले आहेत. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणत असताना ज्या व्यक्तीचं नाव सर्वप्रथम येते, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांनी जे मुस्लिम बोर्डिंग काढलं त्याची हजारो कोटीची संपत्ती आहे, त्याच्यावर सुद्धा वक्फने दावा टाकला. त्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो आपण, त्याच्यावर राजकारण करतो, त्याच्यावर आमचं राजकारण चालतं, त्या शाहू महाराजांच्या संपत्तीवर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा टाकलाय. म्हणजे पडघा बोरीवलीसारखं अख्खच्या एक पूर्णच्या पूर्ण गाव इसिसच्या अंडरमध्ये आहे, तिथे आतंकवाद्यांचं नेक्सस चालतं किंवा कोंढव्यामध्ये पुण्यातल्या आतंकवादी सेंटर चालतात, हे तर सोडून द्या, हा तर लांबचा विषय आहे. पण ह्या जे धडधड दिसत्या गोष्टी आहेत की या या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा टाकलेला आहे, तरी सुद्धा सुप्रियाताईंचं असं म्हणणं येतं की बाबा हे अन्यायकारी बिल आहे, याच्यात सुधारणा होता कामा नये. साधे भोळे यवन, साधे भोळे मुसलमान, त्यांची एक इस्लामिक तरतूद आहे, हा कुराणचा आदेश आहे ट्रिपल तलाकसारखा, आणि आपल्यासारखे पामर शूद्र जीव, बहुसंख्य थुकरट हिंदू, ज्यांची आवश्यकता नाही आहे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा कोणाला, आता तर सध्या तर कोणाच राजकीय पक्षाला त्याची आवश्यकता असं दिसत नाही, ज्यांना जगण्याचा अधिकार नाही, जे कुत्रे आहेत, ज्यांच्या इष्टाला प्रभू रामचंद्रांना त्याची विटंबना केल्या जाते भरसभेत. महाराष्ट्राचा ज्येष्ठ नेता शरद पवार सारखा तिथं बसलेला असताना आमच्या ईश्वरावर, आमच्या अस्मितेवर घाव घातला जातो. बेशर्मासारखे हाणगे नपुंसक हिंदू शूद्र जीव कुत्र्याच्या लायकीचे, यांची लायकी काय आहे? यांच्या संपत्ती वक्फने बळकावल्याच पाहिजेत, हेच यांची लायकी आहे. यांच्या आयाबहिणींवर बलात्कार झाले पाहिजेत, घरात घुसून यांच्या आयाबहिणी काढून आणल्या गेल्या पाहिजेत, तर तीच खरी मुघलाई. या मुघलांनीच जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे आमच्या देशाला, आम्हाला श्वास घेण्याचं जे स्वातंत्र्य आहे हे तुमच्यामुळे आहे. तुम्हीच काय ते सगळ्या तरतुदी केल्या आहेत की आम्ही श्वास घेऊ शकतो, जनाब तुमच्यामुळे आहे. तुमच्या उपकाराखाली, तुमच्या एहसान के तले दबे हुए दबे कुचले हिंदू यांना जगण्याचा, किड्या मुंग्यांसारख्या कुत्र्यांना जगण्याचा अधिकार आहे का? वक्फ म्हणेल ते होईल, अल्पसंख्याक आयोग सांगेल ती पूर्व दिशा आहे, वक्फ सांगेल ती आम्हाला दिशा मान्य करावी लागेल, तिकडूनच आमचा सूर्य निघाला पाहिजे. आदरणीय पवार साहेब, संसदरत्न सुप्रियाताई सुळे साहेब, या लोकांनी सांगावं आम्हाला आणि आम्ही ते ऐकावं की वक्फ जे सांगेल तेच आम्ही ऐकलं पाहिजे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची सुधारणा होता कामा नये. ह्या एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की त्याच्यासाठी स्कॅन करा, मिस कॉल द्या, ईमेल सेंड करा की आम्ही वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या बाजूने आहोत. मुसलमानांमध्ये प्रचंड जागृती आहे. 9 कोटी अशिक्षित जमात म्हणतो आपण त्यांना, पण त्यांची 9 कोटी मतं तिथे पोहोचली, मतं नोंदवल्या गेली. आपली 2 कोटी मतं नोंदवल्या गेली असा आकडा मध्यंतरी मी पाहिला. मग हिंदूंना शिव्या देणं सुरू झालं, हिंदू जागरूक नाही, हिंदू झोपलेला आहे वगैरे वगैरे वगैरे, अशा पद्धतीची कृती सुरू झाली. आपण देशभराचं सोडून द्या, आपण महाराष्ट्राच्या पुरता विचार करू की महाराष्ट्रामध्ये काय चाललं. हीच परिस्थिती देशात आहे, पण महाराष्ट्रात काय चाललं हे आपण बघू आधी. यामध्ये जर तुम्हाला हिंदूंना शिवे देऊन तुमचं झालं असेल की हिंदूंना त्यांच्या कर्तव्याची जाणीव नाही किंवा हिंदू पुढे येत नाहीत, ना ते मतदानासाठी पुढे येत, ना ते वक्फ बोर्डच्या विरोधात पुढे येत, ना कुठल्याही गोष्टीत ती लोकं पुढे येत असं आपल्याला वाटतं. ही 100% खरी गोष्ट आहे. हिंदू जागरूकच नाही आहे. पण हिंदू जागरूक नाही आहे ही हिंदूची चूक आहे का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारतो का की हिंदू जागरूक नाही आहे म्हणजे नेमकं काय नाही आहे? आज आपल्या 10 लोकांमधले प्रत्येक 6 ते 7 ते 8 लोक बिग बॉस पाहतात. सगळ्यांना बाई काय हा प्रकार, निकी, ते राम दराडे, सूरज चव्हाण हे माहिती आहेत आपल्या लोकांना, सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सगळ्या लोकांना रील्स माहिती आहे, आपल्या सगळ्यांना बिग बॉस माहिती आहे, आपल्या सगळ्या लोकांना मालिका माहिती आहेत, खूप साऱ्या गोष्टी आपल्या सगळ्या लोकांना माहिती आहेत. पण वक्फ हा काय प्रकार आहे हा तुम्ही सामान्य हिंदूंमध्ये गेल्यावर त्यांना विचारल्यावर तुम्हाला माहिती आहे का की त्यांना या गोष्टीची कल्पना आहे का? त्यांच्यापर्यंत जागृती कशी जाणार आहे? हिंदूंनी स्वतःहून आपोआप जागरूक व्हावं ही जी आमची इच्छा आहे त्या इच्छेला काय आधार आहे, काय बेस आहे?
तुम्ही मरणार आहात, तुमच्यावर भविष्यात अन्याय होणार आहे, अत्याचार होणार आहे, बांगलादेशमध्ये अमुक एक घटना घडलेली आहे, टमुक झालं आहे, असं तसं हे झालं. पण इथे जेव्हा या डाव्यांची एक प्रचंड मोठी इकोसिस्टीम उभी राहिलेली आहे, जसं की मला काल फोन आला की डाव्यांचा एक प्रवीण गायकवाड असलेला एक कार्यक्रम होतोय आणि तिथून एका मुलाचा फोन आला की दादा मी याला विरोध करतोय तर मला खूप जास्त विरोध होतोय. म्हटलं तू विरोध करतोयस तो कार्यक्रम घेण्यासाठी, तर तुला का असं वाटतं की लोकांनी तुला समर्थन करावं? नाही नाही दादा, लोकांना कल्पनाच नाही की बाबा ही लोकं आपल्या देवी देवतांवर बोलतात, भाष्य करतात. किंवा आता परत त्या ज्ञानेश महारावचा परत एक कार्यक्रम होणार आहे संभाजी ब्रिगेडसोबत, त्यात किरण माने सुद्धा येणार आहे. अलीकडे किरण मानेचा एक कार्यक्रम मी बघितला ज्यामध्ये तो जगद्गुरु तुकोबारायांबद्दल काहीतरी बोलला, त्याच्यावर मी नंतर काहीतरी भाष्य करेल <clears throat> की जगद्गुरु तुकोबारायांना अमुक एक ग्रंथ भेटला असता तर त्यांचं साहित्य अधिकही, म्हणजे त्यांनी बुद्धांचे ग्रंथ अध्ययन केले नाहीत म्हणून आपला संप्रदाय मागं राहिला, अशा आशयाचं तो त्याचं म्हणणं आहे. मापं काढल्या जात आहेत सगळीकडे, आपल्या धर्माची, तुकोबारायांची, साहित्याची, संतांची मापं काढल्या जात आहेत आणि आम्ही हांडग्यासारखं बघतोय. किंवा मग आता हे जे वेगवेगळे कार्यक्रम किंवा अलीकडे वारकरी संप्रदायामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतली पवार साहेबांनी, सगळीकडे धर्मपरिषदी यांच्या सुरू आहेत, काव्यसंमेलनं सुरू आहेत, शायरीच्या मैफिली सुरू आहेत, गझलांच्या मैफिली सुरू आहेत, कॉन्क्लेव्ह सुरू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे यांचे कार्यक्रम सुरू आहेत. आमच्या गणपती मंडळ, आता मी सुद्धा बऱ्याच ठिकाणी गेलो या 8 दिवसात, माझा व्हिडिओ नाही यायचं कारणच ते होतं, मी बऱ्याच ठिकाणी व्याख्यानाला गेलो. पण मी एक गोष्ट पाहतोय की आमच्या बाजूला बोलणारी लोकं आणि त्यांच्या बाजूला बोलणारी लोकं यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, खूप प्रचंड तफावत आहे जागृतीमध्ये, इकोसिस्टीममध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये. माझा कार्यक्रम होणार होता त्याच्या आधी पोलिसांनी आदल्या दिवशी आयोजकांना पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. हिंदुत्ववादी सरकार वरती बसलेली आहे, जेव्हा डाव्या लोकांचा कुठलाही कार्यक्रम होतो तेव्हा त्यांच्या आयोजकांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं जातं का? त्यांना परवानग्या घ्याव्या लागतात का? हा मोठा प्रश्न आहे. आम्ही जेव्हा म्हणतो की लोकांमध्ये जागृती नाही, लोकांपर्यंत हे पोहोचलेलं नाही, त्याला कारणीभूत कोण आहे? खेड्यापाड्यामध्ये जर का आपण फिरलात, आपण जर का आदिवासी भागांमध्ये फिरलात, जे की मी अलीकडे फिरलो, मला एक गोष्ट लक्षात आली की रावणाचं प्रचंड उदात्तीकरण, रावण साम्राज्य, बिरसा ब्रिगेड, आणि तुम्ही जर का रावण जाळला तर आम्ही आता राम जाळू, इथपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. खूप वर्षांपूर्वी माझा एक व्हिडिओ आहे, मी याच्यावर रावणाच्या कास्ट सर्टिफिकेट आपल्याला बनवावं लागेल अशा आशयाचा एक, आजपासून इतक्या वर्षांपूर्वी मी ती गोष्ट बोललो की हे प्रकार घडतील भविष्यामध्ये, हे प्रकार घडतील. तेव्हा मला हसण्यावर नेणारी लोकं त्यांनी आता भाजपाच्या एका, लक्षात घ्या, पेपरमध्ये आलं होतं, कोण काय कुठलं हे मी सांगणार नाही, त्याने सांगितलं की बाबा इथे रावणाचे पूजक आहेत, रावणाचे उपासक आहेत लोक. तुम्ही बऱ्यापैकी बऱ्याच लोकांनी ही बातमी ऐकली असेल, ऐकायला हास्यास्पद आहे, हा घरचा आहेर आहे भाजपासाठी. पण त्यावेळी मी जेव्हा बोलत होतो की हे प्रकरण आपल्याला भारी जाईल, तेव्हा मला लिटरली माझ्याशी वाद घातलेले, माझ्याशी भांडलेली लोकं मी तुम्हाला दाखवू शकतो. आज ज्या लोकांना आपण हिंदुत्ववादी संघटना म्हणतो त्या संघटनेचे मोठमोठ्या पदावर असलेली लोकं माझ्याशी भांडलेली आहेत. छे छे छे, असं काही नसतं. राम आमच्या देशाचा आत्मा आहे, तुम्हाला कल्पना नाही. आमचं संघ, आमचं भाजप, आमची अमुक संघटना आदिवासी भागांमध्ये जाऊन किती काम करते. तुम्ही फक्त इथं बसून व्हिडिओ करताय, तुम्हाला कल्पना नाही आहे की आम्ही किती मोठं काम तिथे उभं केलेलं आहे. तिथे आम्ही आदिवासींना किती आमच्या, अरे एक व्हिडिओ मी अलीकडे बऱ्याच लोकांना फॉरवर्ड केला, लाजीरवाणा व्हिडिओ आहे तो, की त्यामध्ये एका गावामध्ये संघाची लोकं जात आहेत आणि तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं नाव काढल्याबरोबर लोकं उठायला लागतात. और क्या हिंदू हिंदू लगा रखा है नसन तसं म्हणून त्याला तो बिचाराला झेंडा गुंडाळून तो ठेवून देतो संघाचा माणूस तिथे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल कदाचित. खूप मोठ्या गैरसमजामध्ये आपण जगतोय, प्रचंड मोठ्या गैरसमजामध्ये आपण जगतोय. कशाचा प्रचार प्रसार आम्ही नेमका केला? आम्ही फक्त सेवा देतोय लोकांना, सेवा सुरक्षा संस्कार म्हणताना आम्ही फक्त सेवा देतोय, लोकांची मदत करतोय, किंवा आम्ही खूप सारे उपक्रम करतोय, प्रोग्राम घेतो. But what about narratives? नरेटिव्हसाठी आम्ही काय करतोय? काउंटर नरेटिव्ह देणारे किती लोक, विद्वान लोक आमच्याकडे आहेत, बोलणारे किती लोक आमच्याकडे आहेत, प्रवक्ते किती लोक आहेत भाजपाकडे, बोलताना यांचे मुद्दे खोडून करण्याची क्षमता असणारे किती लोक आहेत आणि त्यांच्या किती सभा होत आहेत. बाहेरच्या राज्यातून आम्हाला लाखो रुपये खर्च करून वक्ते आणावे वाटतात महाराष्ट्रामध्ये, पण माझ्यासारखे बोलणारे 50 लोक इथे आहेत. मी म्हणतो 50 Sachin Patil बनले पाहिजेत. वक्त्यांची मी यादी देतो तुम्हाला, एका कमी आहेत पण मी बनवू शकतो. तुम्हाला Sachin Patil चालत नाही, हरकत नाही. मी म्हणतो की माझा आवाज वापरा, माझा चेहरा नसा आवडत तर, आवाज नसून आवडत तर AIचा वापर करून आवाज बदला, पण हा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. काही दिवसांपूर्वी आमचे मित्र आहेत गोरक्षक अविनाश तायडे, राष्ट्रप्रथम समूह ते चालवतात. त्यांच्या एका कार्यक्रमाला त्यांनी मला बोलावलं असताना रात्रीचा तो कार्यक्रम होता, तिथे मी गेलो आणि तिथं मुकुंदा मासाळ म्हणून आमचे एक जुने सहकारी भेटले. मोठं काम आहे त्यांचंसुद्धा, त्यांनीसुद्धा जीवनाचा बराच वेळ धर्मकार्यासाठी दिलेला आहे. त्यांनी मला एक आठवण दिली. मी ही गोष्ट यापूर्वीसुद्धा कदाचित सांगितलेली असेल की आपण याआधी जे आपण म्हणजे त्यांनी जुन्या आठवणी काढल्या की किती मजा यायची, आपण ते वक्फ बोर्डाच्या वर अल्पसंख्याक आयोगावर आपण PPT सादर करायचो तेव्हा. मी ती गोष्ट विसरलो होतो, मी माझ्या डोक्यातून ते निघून गेलो होतो की आपण हे काम केलेलं आहे म्हणून. आणि एकदम मला रिकॉल झालं हो की मी रात्रभर जागून आमच्या एका मित्राने आणि त्याला इनपुट देत आम्ही रात्री रात्री जागून एक 2 तासाची PPT, आम्ही 2 तासाचा 2.5 तासाचा कार्यक्रम होईल अशी एक PPT power point presentation तयार केलं. साधनांची जमवाजमव केली, प्रोजेक्टर वगैरे, आणि समस्त हिंदू आघाडीची सहकार्याने आमचे लोकेश भाऊ कोंढरे आमचे मित्र यांच्या सहाय्याने आम्ही वस्त्यांमध्ये रात्रीचे ते कार्यक्रम घेतले आणि अल्पसंख्याक आयोग आणि वक्फ बोर्डाबद्दल लोकांना जागरूक केलं.
रात्रीची आम्ही शिबिरं घेतली. एका शिबिरासाठी समीर दरेकर, पंथीला जपतानाचे लेखक, ते एका शिबिराला येणार होते. मी 8 तास सतत सलग प्रवास करून रात्रभर जागून त्या शिबिरामध्ये मी होतो. तिथे मी भाषण केलं, बोललो. दुसऱ्या दिवशी मला फणफणून ताप आला, कारण की शरीराला मर्यादा असतात. पण तेव्हा मी काही एवढे नियम पाळत नव्हतो, मी एक भुक्त वगैरे नव्हतो, हा तेव्हाचा विषय आहे. पण मला ह्या सगळ्या गोष्टी मला रिकॉल झाल्या की आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत. पुढे त्या गोष्टींचं काय झालं, मी ज्या लोकांपर्यंत पोहोचलो, ज्या लोकांपर्यंत आम्ही वक्फ बोर्ड अल्पसंख्याक आयोगाबद्दल आम्ही माहिती पोहोचवली, माझा पूर्ण विश्वास आहे की त्या लोकांनी 100% या बिलाला सहकार्य केलं असेल. पण मग आमचा हा कार्यक्रम गावागावामध्ये व्हावा याच्यासाठी राजकीय पाठबळ, पोलिसांचं पाठबळ, पोलिसांनी आयोजकांना उचलून नेऊ नये, त्यांना बोलावू नये, त्यांना त्रास देऊ नये, सचिन पाटलाचा कार्यक्रम आहे तर नोटीस देऊ नये, मी निघून गेल्यावर मंडळांना नोटिसेस येऊ नये, त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे इथे जे तोंडाच्या वाफा आपण घालवतो की तुम्ही काय, तुम्हाला इथं बसून तुम्ही व्हिडिओ करताय आणि तुम्हाला काय कल्पना आहे समाजामध्ये काय घडतं, हे बोलणारे यांना खरोखर कल्पना आहे का समाजामध्ये काय घडतंय? की तुम्ही स्वतःच्या कोशात तुम्ही आनंदी आहात, खुश आहात, हॅपी आहात. लोकांनी लोकांचं केलं पाहिजे, लोकांना सांगणार कोण की तुमच्या जमिनी तुमच्यापासून हिसकावल्या जात आहेत. हा एक काळा कायदा आहे आणि याच्याद्वारे तुमच्या जमिनी तुमच्याकडून एक मानवतेच्या आधारावर, धर्म बाजूला ठेवा, मानवतेच्या आधारावर तुमचे घरं, तुमची मंदिरं, तुमची जागा ही तुमच्या हातून उद्या जाऊ नये यासाठी आज आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तुमच्या मुलांना कशा पद्धतीने संस्कार द्यायचे आहेत, तुम्हाला त्यांना काय सांगायचं आहे, काय शिकवायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये त्या कुठल्या याला बळी पडता कामा नये आमच्या मुली, आमची मुलं कुठल्या आमिषाला बळी पडता कामा नये, कशा पद्धतीनं आम्ही धर्मांतरण थांबवू शकतो, हा आमचा नैतिक अधिकार आहे आणि हा आमचं कर्तव्य सुद्धा आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची करणे काम बीज वाढवावे नाम, या नामसंकीर्तनाचं बीज वाढवणे, आमच्या धर्माचा प्रचार प्रसार करणे, प्रभू रामचंद्राच्या नावाचा गजर करणे हे आमचं नैतिक कर्तव्य आहे आणि हे आम्ही केलंच पाहिजे. पण यासाठी असलेल्या पाठबळ आणि मदतीचं काय? केवळ राजकारणापुरतंच आम्ही आमचा धर्म मर्यादित ठेवलेला आहे का? हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारला आहे का? जागृतीसाठी आम्ही काय केलंय? मला खूप लोकांनी मला मेसेज केला, व्हिडिओ, की दादा तुम्ही सुद्धा लोकांना आवाहन करा की लोकांनी हे करावं, मिस कॉल द्यावा, स्कॅन करावा, ईमेल. माझे म्हणणं आहे या ढोंगधतुऱ्याची गरज काय आहे? माझं एवढं म्हणणं आहे, सरकारला जर का हे विधेयक आणायचं आहे तर ताकदीने सरकारने ते विधेयक आणावं. तुम्हाला सामान्य हिंदूंकडून ही अपेक्षा कशी काय तुम्ही करू शकता की त्यांनी वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये काम करावं किंवा त्यांनी ॲक्ट करावं, जोपर्यंत त्या सामान्य लोकांपर्यंत वक्फ बोर्ड म्हणजे नेमकं काय आहे, ते कशा पद्धतीने कार्य करतं, त्याची स्थापना कधी झाली आणि त्याचा आम्हाला काय धोका आहे याची इस्तंभूत माहिती जोपर्यंत सामान्य हिंदूंपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुमच्या मतदारांकडून सुद्धा कारण की तुमच्या मतदारांना सोडा, तुमचे मी असे पदाधिकारी आणि तुमचे असे आमदार खासदार दाखवून देतो की त्यांना 10 मिनिटं वक्फ बोर्डावर भाष्य करता येणार नाही, बोलता येणार नाही. मी खूपदा बोललेलो आहे, भाजपाला सर्वात आधी 2 लोकांच्या कार्यशाळा घेणं गरजेचं आहे, स्वतःच्या पदाधिकाऱ्यांच्या, आमदार खासदारांच्या आणि दुसरं म्हणजे पोलिसांच्या. पोलिसांनी हिंदुत्ववाद्यांशी कसं वागावं, कसा व्यवहार करावा, हिंदुत्ववाद्यांशीच नव्हे तर सामान्य लोकांशी कशा पद्धतीने व्यवहार करावा. आज लोक सर्वात जास्त चोर, गुंडे, लुच्चे, लफंगे यांच्यापेक्षाही घाबरत असतील तर ते पोलिसांना घाबरतात. पोलीस इतिहासकार होऊन जातात आणि पोलीसच धर्ममार्तंड होऊन जातात. आमच्या बाबतीत तर आम्ही सर्रास पाहतो, आम्हाला धर्म शिकवायला लागतात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 55% मुसलमान होते. अरे तू तुझं काम कर ना बाहेर रे. मला पुरस्कार भेटलेले आहेत इतिहास संशोधनासाठी, तू नको शिकू. तू IPS झाला, तू परीक्षा दिली म्हणजे तू खूप खूप काही तोप झाला याच्यातला भाग नाही. 10 मिनिटं सुद्धा टिकणार नाही आहेस तू चर्चेमध्ये. कुठली पुस्तकं वाचून तू झालेला आहेस मला याची कल्पना नाही. सत्य इतिहास हा प्रमाणांवर आणि संदर्भांवर चालतो. तू धर्माबद्दल तर बोलूच नको. दिवस रात्र मटण खाऊन, दारू पिऊन, सिगरेटा फुकून तुम्ही आम्हाला आमचा धर्म नका शिकू. अरे तुम्ही हिंदू आहात का, गाय म्हणजे काय असते, प्रत्येकाला खाण्या या पद्धतीच्या वाक्य तर पोलिसांनी आमच्याशी बोलूच नाही. आम्हाला पोलिसांनी स्पष्ट सांगावं की आम्हाला आमच्या बापाचा आदेश आहे, तुम्हाला घोडे लावायचा आहे. बाकी आर्ग्युमेंट कशाला करता तुम्ही फालतूच्या? हा मोठा प्रश्न आहे. स्वतःच्या पदाधिकाऱ्यांच्या, स्वतःच्या आमदार खासदारांच्या आणि पोलिसांच्या कार्यशाळा पहिले आधी भाजपाने चाटून पुसून घेणं गरजेचं आहे. समाजामध्ये प्रचंड जागृतीची गरज आहे. तुम्ही त्या समाजाकडून वक्फ बोर्डाच्या बाजूनं ते तुमच्यासाठी, ते तुमच्या बाजूला उभे राहतील वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये किंवा वक्फ बोर्डाच्या ह्या तरतुदींच्या समर्थनार्थ ज्या तुम्ही केलेल्या आहेत त्यासाठी ते तुमच्या बाजूने उभे राहतील हे तुम्ही अपेक्षा करूच कसे शकता? कुठल्या बेसिसवर तुम्ही ह्या अपेक्षा करू शकता? हा मोठा प्रश्न आहे. कारण की त्याच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, आम्ही सामान्यांपर्यंत पोहोचलेलो आहे का, हा मोठा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर आहे नाही, भलं मोठं नाही. रात्र रात्र प्रवास करतो आम्ही, गाडी चालवताना सुद्धा झोप येते, लोक भेटायला येतात. जेवढी जागृती होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करतो. मंदिरांपासून ते व्यासपीठांपर्यंत खुल्या आम्ही कार्यक्रम घेतो. त्यासाठी माझे व्हिडिओसुद्धा बंद असतात. हा व्हिडिओ माझा सोल सोर्स आहे इन्कमचा, लक्षात घ्या. कारण मी व्याख्यानाचं मानधन घेत नाही, जर तुम्हाला कल्पना असेल या गोष्टीची तर. स्वतःच्या जीवाचं रान करून स्वतः मेणबत्तीसारखं पेटून समाजामध्ये प्रकाश निर्माण व्हावा, हे आमचे मित्र आहेत तुषार दामगुडे, त्यांचं एक वाक्य फार आवडतं मला. खूपदा मी सांगितलेलं आहे की हे आमच्या घरावर दरवाजा ठोठावून आम्हाला कोणी म्हटलं नव्हतं की या हिंदुत्वाचं कार्य करा, ही आमची खाज आहे, आम्ही ते भागवतोय. म्हणून मी कधी कोणाला म्हणत नाही सबस्क्राईब करा, लाईक करा वगैरे. पण हे जरी खरी गोष्ट आहे की ही आमची खाज आहे, आम्हाला कोणी सांगितलं नाही हे करायला, पण सोबतच हे सांगणं सुद्धा आमचं काम आहे की तुमच्या अपेक्षा ज्या आहेत सामान्य लोकांकडून, ठीक आहे, आम्ही तर आमची खास भागवतोय, आम्ही तर आमची मस्ती पूर्ण करतोय की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, आम्ही आमचं काम करतोय. पण जेव्हा तुमच्या अपेक्षा येतात की बाबा भाजपाला भरघोस मतदान झालं पाहिजे किंवा हिंदू एकत्र झाला पाहिजे, तो उभा राहिला पाहिजे, तर त्यासाठी तुमचं सुद्धा पॉझिटिव्ह ॲक्ट करणं गरजेचं आहे. आणि पॉझिटिव्ह ॲक्ट करणं म्हणजे केवळ भाजपा निवडून आली पाहिजे किंवा राजकारणाची चर्चा घडून आली पाहिजे हा पॉझिटिव्ह ॲक्ट नाही आहे. तर हे नेरेटिव्हचं वार याच्यासाठी अजित भारतीसारखी लोकं असतील, जे साई दीपकसारखी लोकं असतील, आनंद रंगनाथनसारखी लोकं असतील, महाराष्ट्रामध्ये तुषार दामगुडेसारखी लोकं आहेत, Sachin Patil सारखी लोकं आहेत, रोहन माळोदकरसारखी लोकं आहेत, अशी कित्येक लोकं आहेत की जी लोकं नेरेटिव्हवर, नक्सलवादावर, कम्युनिझमवर या गोष्टींवर भाष्य करतात. ह्या लोकांच्या पाठीशी आपण किती उभे आहोत? या लोकांच्या प्रचार प्रसारासाठी आज आम्ही यांना किती व्यासपीठं आम्ही उपलब्ध करून दिलेली आहेत, यांना निर्माण करून दिलेली आहेत, की आम्ही केवळ राजकारण राजकारणच खेळतोय? हा मोठा प्रश्न आहे ना. पूर्ण भारतामध्ये त्यांच्याकडे ध्रुव राठी आहे, 50 ध्रुव राठी एका नाश्त्यात खाऊन घेईल एवढी क्षमता बौद्धिक असलेला अजित भारती आमच्याकडे आहे. आज आम्ही त्याच्यावर सुद्धा राशन पाणी घेऊन चढतो, कारण तो भाजपावर टीका करतो. पण तो काय टीका करतो, तो कशा पद्धतीची टीका करतो हे आम्ही बघतोय का? तो प्रखर हिंदुत्ववादी आहे, तो प्रत्येक वेळी भाजपाच्या बाजूला उभा राहिलेला आहे मतदानाच्या वेळी, खास करून निवडणुकांच्या वेळी. पण इतर वेळी जेव्हा तो तुम्हाला आरसा दाखवतो, तुम्हाला राग यायचं कारण नाहीये. हा आरसा तुम्हाला तुमची प्रतिमा दाखवतोय. सगळ्या भाजप समर्थक, सगळ्या संघ समर्थक, सगळ्या लोकांना मी सांगतोय. नाहीतर मग ते सीताराम गोयल यांचं वाक्य आहे, ते आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की Congress will be the next Muslim League and BJP will be the next Congress. असं होऊ देता कामा नये, असं होता कामा नये. यासाठी आम्ही प्रयत्नरत असलो पाहिजे. यासाठी तुम्हाला हे नॅरेटिव्हचं वार जिंकावं लागेल, यासाठी तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल, यासाठी तुम्हाला आमचे हात बळकट करावे लागतील, यासाठी तुम्हाला हे काम करावे लागतील की जास्तीत जास्त दौरे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जास्तीत जास्त नॅरेटिव्ह पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जास्तीत जास्त काम निर्माण झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त Sachin Patil निर्माण झाले पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. मला कॉम्पिटिशन निर्माण झाली पाहिजे, मला लोकांनी नावानिशी ओळखायला सुद्धा नको की कोणीतरी होता, एवढं मोठं काम आम्ही निर्माण करू शकलो पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. तर कुठे या वक्फ बोर्डासारख्या किंवा इतरही ह्या जिहादसारख्या गोष्टींना आम्ही, सगळ्याच पद्धतीच्या जिहादसारख्या गोष्टींना आम्ही तोंड देऊ शकू, अन्यथा नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या नक्कीच. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.